एकाच रात्रीत नगावला चोरट्यांनी लक्ष्य केला असल्याचे दिसून आलं आहे. दोन घरात चोरी तर चार ठिकाणी चोरीचा प्रयत्न झाल्याने खळबळ उडाली आहे. या घटनेमुळे ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. घटनेची माहिती मिळताच पश्चिम देवपूर पोलिसांनी घटनास्थळी पोहोचत पंचनामा करून चोरट्यांचा शोध सुरू केला आहे. उकाडा होत असल्याने जिजाबराव पंडित पाटील व रोहित संजय पाटील हे घरावर झोपल्याचा फायदा घेत चोरट्यांनी घराचा कडी कोयंडा तोडत आत प्रवेश केला. जिजाबराव पाटील यांच्या घरातील कपाटातून एक तोळा सोन्याची चेन, पाच ग्रॅम सोन्याची अंगठी, अडीच भार चांदी तर रोहित पाटील यांच्या घरातून पंधरा ग्रॅम सोन्याची माळ, पाच ग्रॅम सोन्याची अंगठी, तीन भार चांदीचे ब्रेसलेट, चांदीची लक्ष्मी असा एकूण लाखो रुपयांचा मुद्देमाल चोरट्यांनी चोरून नेला आहे. तर त्याच गावातील अन्य चार ठिकाणी चोरी करण्याचा चोरट्यांनी प्रयत्न केला, मात्र हाती काहीच न लागल्याने चोरट्यांनी पलायन केलं आहे. एकाच रात्रीत नगावला चोरट्यांनी लक्ष्य केल्याने ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. दरम्यान घडलेल्या घटनेमुळे घटनास्थळी ग्रामस्थांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी पंचनामा करत अज्ञात चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल करण्याचे काम दुपारी उशिरापर्यंत सुरू होते. तर चोरट्यांचा शोध पोलिसांनी सुरू केला आहे.
मी रोहित संजय पाटील, राहणार नागाव. माझ्या घरून पंधरा पंधरा ग्रॅमची माळ गेली आहे, नंतर पाच ग्रॅमची अंगठी गेली आहे आणि तीन बारचा चांदीचा गड्या गेला आहे. आम्ही धाब्यावर गच्चीवर झोपायला गेलो होतो, तर तेव्हा चोरी झाली. सकाळी आलो तेव्हा माहीत पडलं, तर घरात सगळ्या वस्तू पडलेल्या होत्या. तेव्हा माहीत पडलं आणि गावात चर्चा झाली.
आले होते.
पोलीस आले होते, पंचनामा करून गेले.
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra न्यूज, धुळे.